आज अगदीच 14-15 वर्षांच्या मुलांपासून ते 60-70चे सुद्धा, इव्हन आज्यासुद्धा येत आहेत की मला रिंकल्स यायला लागले. साधारणतः 3 to 4 litres पाणी दिवसभरात गेलेलंच पाहिजे. स्प्राउट्सपासून ते कोबीपासून ते सिमला मिरचीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी डेली खाण्यात घेतल्या तर चांगलं आहे.
नमस्कार, डू ओरिजिनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगतो की नवीन माहिती, नवीन गोष्ट, नवीन व्यक्ती प्रत्येक वेळी मी आपल्या डू ओरिजिनलच्या स्टुडिओमध्ये, आपल्या पॉडकास्टच्या सेगमेंटमध्ये तुमच्यासोबत घेऊन येत असतो. काहीतरी वेगळं करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. जी माहिती तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठेतरी उपयोगी पडावी हा मानस आमचा डू ओरिजिनलचा आहे. आपण कुठेही जातो त्याच्या आधी आपण काय खातो, आपण काय करतो, आपण कोण आहोत, ह्या सगळ्याची सुरुवात आपण कसे दिसतो इथून होते. मग ते दिसण्यासाठी सगळ्यात प्रामुख्याने काय येतात तर आपला चेहरा कसा दिसतोय, आपले केस कसे दिसतात, आपली पर्सनॅलिटी कशी दिसते, यानेच बेसिकली सुरुवात होते आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी येतात. मग तुमच्याकडे काय काय स्पेशल गोष्टी आहेत याची सुरुवात नंतर होते. सो आपण कसे दिसतो आणि काय खातो याचं एक गणित आहे. ते गणित काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न आपण या पॉडकास्टच्या माध्यमातून करणार आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये Dr. Sonal Shah, ज्या कॉस्मेटिक सर्जन म्हणून गेले 27 वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. मॅडम, do ओरिजिनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की मी माझ्या इंट्रोमध्ये सांगितलं की आपण कसे दिसतो आणि आपण कसे काय खातो, सो याचं गणित कसं आहे ते आपण या पूर्ण पॉडकास्टच्या माध्यमातून तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो बेसिकली तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करत असताना म्हणजे health care जी आताच्या जनरेशनची प्रामुख्याने प्रायोरिटीने लक्ष देण्याची गरज आहे ती, सो तुमच्याकडे क्लिनिकमध्ये कुठल्या पद्धतीचे केअरिंग करण्यासाठी केअर कशी केली पाहिजे, कशा पद्धतीची लोकं येतात?
गरज आहे. आज काय खातो, काय पितो, आपला चेहरा, आपली बॉडी how it works त्याच्यावरच पर्सनॅलिटी आहे. क्लिनिकमध्ये येणारे पेशंट साधारणतः skin डिसिजीज, पिगमेंट आहे, मिलॅझमा आहे, हेअर लॉस आहे, मला बारीक व्हायचं आहे, कुणी कुणी असतात की मला वेट गेन पण करायचं आहे, अशा प्रकारचे पेशंट जास्त असतात. त्याच्यात प्रामुख्याने अंडर आय ब्लॅकनेस आहे, व्हाईटनिंग ही आजच्या जनरेशनला सगळ्यांनाच गोरं व्हायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर सगळे मोस्ट प्रोबॅबली व्हाईटनिंग पाहिजे आहे मला, मला बॉडी व्हाईटनिंग पाहिजे आहे. साधारण सर्टन एखादा पण पार्ट अशी कॉन्शियस झाली आहे पिढी आणि ती प्रत्येक गोष्टीत लहान लहान गोष्टीचा विचार करते. आज माझ्या चेहऱ्यावर इथे एखादा स्पॉट आहे ना, they are bothering for that. आत्तापर्यंतची मला नाही वाटत इतकी पिढी कॉन्शियस होती. आज अगदीच 14-15 वर्षांच्या मुलांपासून ते 60-70चे सुद्धा, इव्हन आज्यासुद्धा येत आहेत की मला रिंकल्स यायला लागले. इतकी जनरेशनची गॅप आणि सगळ्यांना सुंदर दिसणं खूप महत्त्वाचं आहे ह्याच्यात.
सुंदर. सो बेसिकली हे प्रॉब्लेम घेऊन येत असतात, पण आता हे प्रकार म्हणजे हे प्रॉब्लेम्स क्रिएट होणं, जसे तुम्ही जे जे प्रॉब्लेम सांगितलात ते कधीपासून यायला लागलेत किंवा हे कशामुळे येतात? म्हणजे हे जे बदल होतात, मग शरीरातले बदल असतात, वातावरणातले बदल असतात आणि मग तुमची जीवनशैली, ह्या प्रामुख्याने तीन गोष्टी येतात. पण याला तुम्ही कशा पद्धतीने डिफाईन कराल?
सगळ्यात महत्त्वाचं आहे जीवनशैली, पोल्युशन आपल्या आजूबाजूला जे आहे ते, आणि what we eat reflects on your body.
कसं?
That is very important. जर तुम्ही जंक फूडच खाताय, junk food, pizza, burger, McDonald's ह्याच गोष्टी जर कंटिन्यू खात गेला तर that is going to give you acne, body acne, everything will rise, hair loss will rise, because that is having only carbs and fats. Proteins, fibers, iron ह्या गोष्टी खाण्यात गेलेल्या पाहिजेत आणि फॅट्स आणि कार्ब्स जेवढे कंट्रोल करू शकता ते करू शकता. आणि पर्सनॅलिटी प्रत्येकाला कुठेही गेलं तरी मी उठून दिसणं हे खूप महत्त्वाचं आहे.
चार चौघात उठून.
चार चौघात मी छान दिसायला पाहिजे, ह्याच्याकरता प्रामुख्याने येणारे पेशंट जास्त आहेत.
अच्छा. बऱ्याचदा आपण असं ऐकतो की ह्युमिडिटीमुळे केसांचा आणि चेहऱ्याचा बऱ्याचदा परिणाम त्याच्यावरती होतोय. तर त्याच्यामध्ये प्राथमिक म्हणजे कुठल्याही म्हणजे तुमच्याकडे येण्याआधी, मी स्ट्रेट फॉरवर्ड विचारायचं झालं, तुमच्याकडे येण्याआधी प्रत्येक तरुणांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हो. सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्युमिडिटी. त्याच्यामुळे क्लॉग्स होतात, फंगस तयार होतं. फंगस तयार झाल्यानंतर डॅन्ड्रफ तयार होतो हेअर्समध्ये. चेहऱ्यावर त्या डॅन्ड्रफमुळे ॲक्ने यायला लागतात, बॅक ॲक्ने यायला लागतात, हँड ॲक्ने यायला लागतात. त्याच्यामुळे जितकं होईल तेवढं daily hair wash, scalp wash, instead of hair wash scalp wash is very important. दुसरी गोष्ट आहे की सनस्क्रीन फॉर फेस. सनस्क्रीन लावल्याशिवाय कुणीच बाहेर पडू नये किंवा घरी असलं तरीसुद्धा आज मोबाईलचा यूज जास्त आहे, तर सनस्क्रीन ॲटलिस्ट 50 SPF कमीत कमी 50 SPFपेक्षा जास्त गेलं तरी हरकत नाही. आणि टॅपिंगनी आत स्किनमध्ये टाकून त्याच्याशिवाय बाहेर पडू नये, प्रिकॉशन्स पण.
So as per your knowledge ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी, हे काय म्हणतात त्याला, प्रॉब्लेम्स टाळण्यासाठी योग्य आहार काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा. पाणी कमी पितात. सुरुवात पाण्यापासून करूया. पाणी दिवसभरात म्हणजे बोलतात बोलताना की मी सकाळी एखादच ग्लास पिते, नंतर ऑफिसमध्ये बाथरूमला नाही जाऊ शकत म्हणून पित नाही, ते अवॉइड केलं पाहिजे. साधारणतः 3 to 4 litres पाणी दिवसभरात गेलेलंच पाहिजे. Early morning at least half litre पाणी गेलेलं पाहिजे आणि रात्री 7 नंतर पाणी कमी करा, that is okay, पण त्याच्या अगोदर पाणी भरपूर प्यायचं आहे. फ्रूट्स आणि सलाड सेवन त्याच्याबरोबर जास्त केलं पाहिजे. जर फ्रूट्स, पपया अनहेल्दी आहे, हीट देतं, papaya is a very good food for skin and hairs also. तर ह्या गोष्टी रोजच्या खाण्यात घेतलेल्याच पाहिजे. सगळे प्रकारचे सिट्रस फ्रूट तर डेली एक सकाळी ब्रेकफास्टला शक्यतो खावं, त्याच्यामुळे skin ला ग्लो पण राहील, हेअर पण व्यवस्थित राहतील.
सलाडमध्ये स्प्राउट्सपासून ते कोबीपासून ते सिमला मिरचीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी डेली खाण्यात घेतल्या तर चांगलं आहे. युजली आपण चपाती ही आपली रोजची खाणारी गोष्ट झाली आहे, पण आपल्याला माहीत नसतं तर ती पिग्सकडच्या खाण्याकरता देणारी गोष्ट म्हणून आपल्या इंडियात आली आणि ती आपल्या भारताने अशी स्वीकारली की आपण व्हीटशिवाय आपण जगूच शकत नाही. त्याच्यापेक्षा भाकरी आपलं जे पारंपरिक जे आलेलं आहे भाकरी, मिलेट्सच्या भाकऱ्या, रागी, नाचणी, बाजरी, ज्वारी ह्याच्या भाकऱ्या रोज खावा, मिक्स पिठाची खावा, सिंगल पिठाची खावा, काहीच हरकत नाही आहे. भाकरी ही आहाराकरता खूपच पोषक आहे skin आणि हेअरच्या दृष्टीने. डाळ रोज ॲटलिस्ट एक कटोरी तरी गेलेली पाहिजे. मिलेट्स खाण्यात जास्त घ्या. हा प्रकारचा आहार ठेवला तर skin ला त्रास होणार नाही आहे. बेसिक प्रॉब्लेम आहे खाण्यातच. <laughs>
आपल्याकडे आपण बघतो ना असं की बऱ्याचदा आपण जे स्क्रीनवर दिसतं, स्क्रीन हिरो हिरोईन जे करतात त्यांना अनुकरण करण्याचा प्रकार हे आपल्याकडे बॉलिवूड आल्यापासूनच सुरू आलं. मग हेअरस्टाईल असू दे, मग ते कपड्यांची असू दे, आणि ती आता तुमच्या केसांची स्टाईलपर्यंत ठीक होतं, ती हेअरस्टाईल ठेवण्यापर्यंत ठीक होतं, पण आता एखाद्या अभिनेत्रीनी ही सर्जरी केली म्हणून मला पण त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे आणि मी पण त्याच ती सर्जरी करू शकते.
सगळ्याच गोष्टी. खाण्यात सुद्धा.
सो ह्याच्यात सर्जरी केल्या जातात केमिकल वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून, सो ह्या सर्जरीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
Certain surgery is like Rakhi Sawant, lip botox केलेलं होतं, सगळ्यांना ते दिसून आलेलं आहे की it is how it was looking, not looking good on her. तर त्याच्याऐवजी प्रॉपर प्रमाणात बटॉक्स, फिलर्स, थ्रेड्स ह्या गोष्टी नक्कीच छान आहेत. इव्हन नोज शेप देतात कॉस्मेटिकमध्ये, that is also very nice thing to do. कारण एखाद्याचं नाक अगदीच नकटं असतं, लग्नाला प्रॉब्लेम यायला लागतात, एखाद्याचं एका बाजूनी फ्लॅट झालेलं असतं, त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम येतात. तर त्याला सर्टन सर्जरी रायनोप्लास्टी असती, रायनोप्लास्टीने ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून ह्या सर्जऱ्या चेहऱ्याकरता चांगल्या आहेत. श्रीदेवीचं नाक, पहिला श्रीदेवीचं नाक जे होतं ते नंतर नाही आहे, नंतर खूप छान नाक आलं आहे तिला होतं, आता शी is no more, पण नंतरचं नाक आहे हा फक्त रायनोप्लास्टीचाच आहे. ह्या सर्जऱ्या खूप सक्सेसफुल आणि छान दिसत आहेत, फक्त करताना कुणाला काय योग्य आहे ते बघितल्याशिवाय करायचं नाही.
एक्झॅक्टली तुम्ही जो आता मुद्दा म्हटला की कोणाला काय योग्य आहे. आता आपण बघतो की इंस्टाग्रामवरती इन्फ्लुएन्सर वाढलेत, म्हणजे जो तो वेगवेगळ्या ब्रँडचं प्रमोशन करतोय. मुलींमध्ये शक्यतो हे जास्त की कुठली नवीन एखादी कंपनी आली तर ते प्रमोट करण्यासाठी ह्या इन्फ्लुएन्सर लोकांचा वापर करतात. पण जसं आपण म्हटलं की प्रत्येकाची त्वचा वेगळी आहे, प्रत्येकाची जीवनशैली वेगळी आहे, प्रत्येकाचं खानपान वेगळं आहे. सो ह्या सगळ्यामध्ये ते जे आपण केमिकल्स ट्रीटमेंट करतोय, आयदर काही ते वापरतोय, क्रीम वापरतोय एखादी, तर ती तुमच्या बॉडीला सूट करेलच का असं नसतं. मग अशा वेळी त्यांनी काय केलं पाहिजे? तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
प्रत्येकाने स्वतःचा पर्सनल विचार केला पाहिजे. जसे मला काय औरांनी 8 शॉर्ट्स सांगितले, everyone started drinking shots in the morning, असं नको आहे. प्रत्येकाची skin वेगळी आहे, प्रत्येकाची हेअर्स वेगळे आहेत, त्याची क्वालिटी वेगळी आहे. प्रत्येकाने स्वतःचा एक डर्मॅटोलॉजिस्ट फिक्स करून त्याच्याकडे जाऊन, ॲटलिस्ट सिटाफेल फेमस झाले, everyone have started moisturiser Cetaphil using, but not useful for everyone. प्रत्येकाच्या skin ला जे गरज आहे त्या गोष्टींचा पहिला घ्या की हे मला सूट होतं आहे, हे नाही सूट आहे, पॅच टेस्ट करा, त्याच्यानंतरच तुम्ही त्याचा यूज करायला लागा ॲक्च्युली.
आता आपण बघतो की एक 4 माणसं सोडून 5व्या माणसाला डॅन्ड्रफचा त्रास असतो. ठीक आहे, तो त्रास तो स्वीकारत नाही की ठीक आहे काय इचिंग होत असेल वगैरे, पण तो त्याला माहीत नाही की दिसत नाही आहे म्हणजे तुम्हाला डॅन्ड्रफ आहे का नाही आहे, तर तो जसं तुम्ही म्हणता की तो स्काल्पला असतो. सो ह्या डॅन्ड्रफची सुरुवात आणि मग त्याच्यावरती ट्रीटमेंट कशा पद्धतीची, म्हणजे प्राथमिक घरी काय उपाय करू शकतो, आणि समजा ते घरी करण्याच्या इतकं नाहीच आहे, ते एक्स्ट्रीम लेवलला गेले तर त्याच्यामध्ये काय ट्रीटमेंट्स असतात?
स्काल्पला असतो. डॅन्ड्रफ तयार आता ह्युमिडिटी हवेची आहे, त्याच्यामुळे डॅन्ड्रफ आपल्या मुंबईत तरी 80% to 90% लोकांना डॅन्ड्रफ आहे. डॅन्ड्रफचे जे पोअर्स आहेत ना, सिबॅसियस ग्लँड्स, ते क्लॉग होतात एक दुसऱ्याला, त्याच्यातनं जे सिबम तयार होते ते क्लॉग होऊन त्याचे फ्लेक्स तयार होतात आणि त्याचे फ्लेक्स डॅन्ड्रफच्या रूपात आपल्याला दिसून येतात. अगदी दिसत नाही म्हटलं तरीसुद्धा ज्यांच्या चेहऱ्यावर ॲक्ने आहे त्यांचा आम्ही डर्मास्कोपनी चेहरा स्काल्प बघतो तेव्हा त्याच्यात दिसून येतं की छोटे छोटे व्हाईट पार्टिकल्स आहेत ह्याच्या केसवर. मेन सगळ्यात महत्त्वाचं आहे डेली हेअर वॉश. जर स्काल्प क्लीन ठेवायचं असलं तर डेली हेअर वॉश करणं गरजेचं आहे. खाण्यात हेल्दी फूड खाणं महत्त्वाचं आहे. आणि ट्रीटमेंट पार्ट म्हटल्यानंतर जर अगदीच शक्य नाही आहे की तुम्ही पॉसिबलच नाही आहे की घरच्या गोष्टींनी डेली हेअर वॉश करूनसुद्धा जात नाही आहे, त्यावेळेला मग शॅम्पू अशा प्रकारचे देतो की ज्याच्यात कंटेंट्स आहेत ज्या that will vanish the dandruff. आणखी मिझो पील आहे, लेझर कोम्बिंग आहे, लेझर हेल्मेट आहे, अशा प्रकारचे ट्रीटमेंट पार्ट आहे. त्या ट्रीटमेंट पार्ट्समुळे डॅन्ड्रफ बऱ्यापैकी कंट्रोल येतो. थोड्या वेळाकरता ही उपयोगाची गोष्ट नाही आहे. At least 6 months you have to take this treatment. त्याच्यानंतर इयरली परत रिपीट करायला लागेल. शॉर्ट टर्म करता येतात पेशंट, माझा डॅन्ड्रफ पूर्ण गेला आहे मॅडम, मस्त झालं आहे. 6 महिन्यानंतर तो येणार आहे if you are not going to take post care, कंटिन्यू नाही केलं तर.
Continue नाही करत आहे तर. आपण बघतो ना की प्रत्येक प्रोडक्टचं, प्रत्येक जे काही प्रोडक्ट आहेत, आता सनस्क्रीन असतील वगैरे, तर त्यांचं एक प्रत्येकाचं SPF असतं. सो SPF म्हणजे नेमकं काय ते आम्हाला सांगाल का?
SPF म्हणजे त्याची जी कपॅसिटी आहे, किती वेळ राहणार, कशा प्रकारे राहणार, वॉटर रेझिस्टन्स आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पकडून मग त्याचं SPF ठरलं जातं. 30% SPFमध्ये 2 तासच सनस्क्रीनचा इफेक्ट राहतो, त्याच्यानंतर त्याचा इफेक्ट नल होतो.
50 SPFचे असतील तर एक एक SPF आहे जे विथ वॉटर रेझिस्टन्स 8 आवर्स आहेत, पण तरीसुद्धा ते 8 आवर्स राहत नाही, साधारणतः 4 to 5 आवर्सच त्याचा इफेक्ट असतो. त्याच्यापेक्षा जास्त 80 SPF आहे, त्याचासुद्धा इफेक्ट साधारणतः 8 तास. त्यामुळे सनस्क्रीन रिपीटेडली यूज करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण लावतो, सकाळी ऑफिसला येतो, त्याच्यानंतर रात्री घरी गेल्यानंतरच आपण चेहरा धुतोय.
होय.
Instead of that, in office also you can go wash your face आणि परत SPF Compulsory लावलं गेलं पाहिजे.
try. मला असं विचारायला आवडेल की घाम म्हणजे जो कोणी माणूस जन्मात आलाय, माणूस झाला, त्याला प्रत्येकाला घाम ही गोष्ट आहेच. त्या घामाचा आपल्या शरीरावरती कशा पद्धतीचा परिणाम होतो?
घाम येणं अतिशय चांगलं आहे. एक्सेस घाम यायला नको आणि अजिबातच येत नाही अशी पण लोक आहेत. एक एक जण आहे ज्यांचे हात पाय पूर्ण ओले होतात, त्याच्याकरता सुद्धा बटॉक्स ही ट्रीटमेंट आहे, क्रीम्स आहेत सर्टन. आणि घाम येणं 100% गरजेचं आहे. नाही आले तर पोर्स बंद होतील, क्लॉग्स होतील आणि मग उलटं ॲक्ने, पिंपल, हे त्याच्यानंतर डॅन्ड्रफ ह्या गोष्टी खूप वाढेल. घाम येऊन घामावाटे ते सगळ्या गोष्टी बाहेर जातात. काम तुम्ही करायलाच पाहिजे. इव्हन उन्हातसुद्धा का नाही जायचं आहे, उन्हातसुद्धा जाऊन येऊ द्या शरीराला घाम, घाम यायलाच पाहिजे. <laughs>
मला विचारायला आवडेल, आता तुम्ही इतके वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतात, वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट तुम्ही हँडल केले असतील. प्रामुख्याने आत्ता कुठल्या प्रॉब्लेम्सची संख्या जास्त आहे की हे मेजर ऑफ दिवसभरामध्ये मेजर ऑफ पेशंट याच त्रासाचे येत आहेत?
आत्ता साधारणतः हेअर रिलेटेड प्रॉब्लेम्स खूप झालेत. फॅमिलियल पण आहेत, पण आत्ताच्या जे खाणंपिणं आहे, त्याच्यानंतर जेनेटिकली आलेल्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर क्लायमेट आहे, ह्या सगळ्यांचा हेअर्सवर जास्त परिणाम होतो आणि लोकांची झोपसुद्धा कमी आहे आत्ता, मोबाईल जास्त आहे, ह्या गोष्टींचीसुद्धा परिणाम होऊन ते हेअर लॉस हा प्रोग्राम सगळ्यात जास्त प्रॉब्लेमॅटिक गोष्ट आहे. त्याच्याबरोबर skin ब्लॅकनिंग होणं, ज्यांना सगळ्यांना एकदम छान गोरं दिसायचं आहे, क्लीन व्हायचं आहे, skin ब्लॅकनिंग होणं, कारण they are not taking care of themself, त्याच्यामुळे आहे problem.
मला तुम्ही आता तुमच्याकडनं माहिती आल्यानंतर असं एक प्रश्न उपस्थित झाला की बरेच करिअर असे आहेत की ते करिअर नंतर नंतर समजतात. जसं फॉर एक्झाम्पल मला पण आता हे या क्षेत्रामधलं इतकं मोठं करिअर आहे हे कदाचित काही पिढीला नंतर कळतं, काही विद्यार्थ्यांना नंतर कळतं. सो तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये स्पेशलायझेशन केलं त्याच्यामध्ये एखाद्या तरुण तरुणीला त्याच्यामध्ये जर एंटर व्हायचं असेल किंवा त्याच्यामध्ये प्रशिक्षण घ्यायचं असेल, स्पेशलायझेशन करायचं असेल, तर कुठल्या वेनी जाणं गरजेचं आहे?
Basic medical degree is important. BHMS, BAMS, MBBS, BDS, any type of doctor can opt for these. We are taking courses like from Cosmetica India since last 20 years. Yearly 2 classes in Mumbai. We have 4 to 5 places we have our centers and their classes are going on.
कॉस्मॅटिकॉलॉजी हे आत्ता ॲक्च्युली ह्या 10-15 वर्षात खूप ब्लूम व्हायला लागलं आहे. सगळे डॉक्टर्स आता नवीन जे शिकणारे आहेत ते का नाही मी ट्राय करायचं आहे. ॲटलिस्ट बेसिक, तुम्ही बेसिक नॉलेजचे तरी कोर्सेस सुरू घेऊ शकता, पण basic doctor should be there.
असणं गरजेचं. मला शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो, ते म्हणजे असं की यूट्यूब म्हणजे यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, पूर्ण सोशल मीडिया असेल, त्यांनी आता आपल्या आयुष्यातला 80% भाग त्यांनी घेतलाच आहे. म्हणजे दैनंदिन कॉन्टॅक्ट असू दे किंवा बाकीचे काही क्वेरी आली की आपण गुगल आणि यूट्यूबला विचारतोय. सो हे जे आहे डॅन्ड्रफ असेल, हेअर असतील, skin असेल, हे जे व्याधी ज्या असतात त्याच्याबद्दल पटकन जाऊन एखादं यूट्यूबला जाऊन सर्च करणं, गुगलला जाऊन सर्च करणं, एक टॉप रेटिंगमध्ये दिसणं, ते लगेच इम्प्लिमेंट करणं, हे कितपत योग्य वाटतं?
रिझल्ट्स समोर दिसायला पाहिजेत. एक रिझल्ट दिला, एका पेशंटला दिला की त्याचे 10 पेशंट होतात. यूट्यूबमध्ये बघून आपण करतोय, that is also one type of advertisement. You can the patients can look after this and go, but you have to try first on yourself then.
Yes.
Proved आहे तरच पुढे.
हां, पण मला एक आपल्या डू ओरिजिनल्सच्या माध्यमातून एक म्हणजे आपल्या तरुणी असतील, तरुण असतील, त्यांना एक आदर्श आहार तुम्ही काय सांगाल एक, आणि एक आदर्श जीवनशैली तुमच्या skin आणि हेअरसाठी काय सांगाल?
हेल्थसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे जीवनशैली. आहाराच्या अगोदर येते. रात्री 2-2पर्यंत बसतो आम्ही, सकाळी 12 वाजता मी सूर्योदय बघते, काहीच उपयोग नाही. सकाळी शक्यतो 7 ते 6 म्हणत नाही आहे मी, 7 ते 8च्या दरम्यान उठावं, पाणी भरपूर प्यावं उठल्यानंतर, मोशन क्लिअर असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सिट्रस फ्रूट्स खाणं. सूर्योदय नक्कीच सकाळी 6:30-7ला बघा, त्याचा आनंद घेऊ शकताय. त्याच्यानंतर सिट्रस फ्रूट खात जा. नाश्ता, ब्रेकफास्ट हा अतिशय व्यवस्थित करा. जे तुम्हाला आवडते ती गोष्ट करून खावा. युजली स्विगी, झोमॅटो करण्यापेक्षा स्वतः बनवा एखादी गोष्ट आणि ती खायला लागा. लंचच्या अगोदर सलाड घ्या. आपलं जे इंडियन थाळी आहे ती आयडियल थाळी आहे खाण्याकरता. थोडंसं लोणचं असतं, लिंबू असतो, मीठ असतं आणि ह्या सगळ्या दैनंदिन जीवनात गरजेच्या गोष्टी आहेत. सलाड थोडंसं असतं, डाळीची अख्खी वाटी भरलेली असती किंवा ताकाची वाटी बरोबर असती. ह्या सगळ्या दैनंदिन जीवनात खाण्याकरता अतिशय उपयोगी गोष्टी आहेत. संध्याकाळचं जेवण जमेल तितकं 6:30 ते 7च्या दरम्यान करावं. जर ऑफिस लेट आहे तर बेटर आहे की 2 टिफिन कॅरी करा. पण रात्री जे होतं की 1 वाजता आल्यानंतर मी हे खातो आणि त्याच्यामुळे सगळीच लाईफस्टाईल चेंज होती.
त्याच्याऐवजी जितकं होईल early to wake up, early to bed, <laughs> that is must.
मला डू ओरिजिनलच्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की तुम्हाला देखील असे हेअर किंवा skin रिलेटेड काही डिझीज असतील, काही प्रॉब्लेम असतील, तर सोनल मॅडमचं डोंबिवलीमध्ये खूप छान असं क्लिनिक आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची तुमच्या प्रॉब्लेम्सवरचं सोल्युशन तुम्हाला तिथे मिळू शकतं किंवा आणखी काही वेगळे प्रॉब्लेम्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तर तुम्ही आम्हाला ह्या पॉडकास्ट, ह्या एपिसोडच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. तोपर्यंत धन्यवाद. सोनल मॅम, पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. Thank you.